पाच मजली माडीला आहे कुणाच, आहे कुणाच योग, आहे कुणाच योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाच योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाच योगदान. हळूहळू जरा शांत झालं पाहिजे. मनी ध्यास धरोनिया लागले समाज कार्याला, मनी ध्यास धरोनिया लागले समाज कार्याला, स्वामी भक्त म्हणोनिया बाळू दादा, स्वामी भक्त म्हणोनिया बाळू दादा आले नावाला, स्वामी भक्त म्हणोनिया बाळू दादा आले नावाला, मनी ध्यास धरोनिया लागले ला, स्वामी भक्त म्हणोनिया बाळू दादा आले नावाला. एक लक्षात घ्या, माणूस मोठा व्हायला वेळ लागत नाही, पण त्याची दानत चांगली पाहिजे, त्याचे विचार चांगले असले पाहिजे. गुंडू सावंत बुवाला हरवून लोके बुवाला मोठं व्हायचं नाही, लक्षात ठेवा. मी या सरस्वतीची शपथ घेऊन सांगतो, गुंडूचं भजन कमी आहे हे करून मनोरंजन म्हणून ठीक आहे, पण माझ्या गुंडूला पाळून मला मोठं व्हायचं नाही कोणतरी. गुंडू बुवा असले तरच लोके बुवाला किंमत आहे, नाहीतर माझ्यावर प्रेम करणारे किती आहेत मला चांगलं माहिती आहे. म्हणून सांगतोय, स्वामी समर्थ भक्तीचा भाव धरोनिया शुद्ध, हा स्वामी समर्थांचा त्याने ध्यास घेतला. समर्थ राणे या मुलाकडून पुन्हा एकदा माझ्यासाठी हे एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. स्वामी समर्थ भक्तीचा भाव धरोनिया शुद्ध, कोपरगावी अवतरले जणू अक्कलकोट क्षेत्र. हा या कोपरगावी भक्तांना महाप्रसाद गेली कित्येक वर्ष देत आहेत. ज्यांना ज्यांना मदत पाहिजे असेल ती ते आपल्या ऐपतीप्रमाणे करतात. देवदर्शनाला.
नेतात आपल्या ऐपतीप्रमाणे. हे सोपं काम नाही आहे हो. आणि हे आपलं कर्म आहे तेच आपल्याला आयुष्याच्या शेवटी उपयोगाला पडणार आहे. सन्माननीय महेश ओटवकर यांच्याकडून हे एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. कोपरगावी अवतरले जणू अक्कलकोट क्षेत्र, सेवा करुणी स्वामींची पुण्य बांधिले गाठीला, सेवा करुणी स्वामींची पुण्य बांधिले गाठीला. स्वामी भक्त म्हणून या बाळू दादा आले नावाला. स्वामी समर्थ विवेक हरियाल, स्वामी समर्थ विवेक हरियाल यांच्याकडून हे एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. वायंगणकर घराण्याचा बहुवाढविला मान, वायंगणकर घराण्याचा बहुवाढविला मान. छाया रामचंद्र पोटी रत्न जन्मले महान. हा, आणि हे मी काही त्यांना सांगण्या एवढा मोठा नाही, पण एक लहान भाऊ म्हणून त्यांना विनंती करतो, हे जर तुम्ही मोठं एवढे कार्यक्रम करतात हे तुमचं श्रेय नाही आहे, तुमच्या आई वडिलांचे आशीर्वाद, तुमच्या पूर्वजांची पुण्याई होती म्हणून हे तुमच्याकडून फक्त करून घेत आहेत, लक्षात ठेवा. म्हणून माझं तरुण वर्गाला सांगणं आहे की आई वडील जेवढी आपण तेहतीस कोटी देव म्हणतो, या देवतांमध्ये एक नंबरला जर स्थान असेल तर ते आपल्या आई वडिलांचं आहे, लक्षात घ्या मित्रांनो. आणि हे त्यांच्या आई वडिलांचे आशीर्वाद आमच्या बाळू वायंगणकर यांच्यावरती आहेत, म्हणूनच हे सर्व घडतं. आपल्याला वाटत असेल हे बिल्डिंग माझी, हे सगळं माझं, हे आपलं काही नाही मित्रांनो, हे सगळं भाड्याचं घर आहे. त्या भगवंताने आपल्याला भाड्याच्या घरात राहायला पाठवलंय. आपलं आयुष्य संपलं, आयुष्य संपलं की साधी आपल्या शर्टाची बटणं काढायला सुद्धा आपल्याला तो वेळ देणार नाहीये, लक्षात ठेवा. म्हणून अतिरेक नको, अतिरेक अजिबात नको. प्रत्येकाने एकमेकांशी सौजन्याने वागा. राहिलेले दिवस आता आपले चांगल्या कर्मामध्ये जाऊ देत. एखाद्याचं चांगलं करायला आपल्याला झेपलं नाही तर निदान वाईट तरी करू नका. ऐका, वायंगणकर घराण्याचा बहुवाढविला मान, छाया रामचंद्र पोटी रत्न जन्मले महान.
जन्मले मान, रत्न जन्मले मान.
यांच्या स्वामी भक्तीने, यांच्या स्वामी भक्तीने वाटे अभिमान कुळाला. त्यांच्या स्वामी भक्तीने वाटे अभिमान कुळाला.
स्वामी भक्त म्हणून या पांडुरंगाने गावाला. स्वामी भक्त म्हणून या पांडुरंगाने.